नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत आपण राज्यभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी. सुरुवात करूया आता पहिली बातमी अशी की मराठा आरक्षणासाठी राज्य सरकार सुप्रीम कोर्टात गेलंय. मराठा आरक्षणावर सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आलंय. यावर सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू झाली आणि पाच सदस्यीय घटनापीठासमोर ही सुनावणी पार पडते. क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केल्यानंतर ही पहिलीच सुनावणी आहे आणि याच विषयी अधिक तपशील आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत थेट नवी दिल्लीतनं. प्रशांत, आज काय कामकाज अपेक्षित आहे? म्हणजे क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केल्यानंतरची ही पहिलीच सुनावणी आहे.
बरोबर आहे, क्युरेटिव्ह पिटिशन दाखल झाल्यानंतरची ही सुनावणी आहे. सुनावणीची प्रक्रिया कशी असते तुम्हाला सांगू शकतो मी. एक वाजून साधारणतः एक वाजता सुप्रीम कोर्टाचा लंच होतो, म्हणजे सुट्टी होते. त्यानंतर एक वाजून दहा मिनिटांनी हे सर्व जे जजेस आहे आपल्या आपल्या चेंबरमध्ये जातात. त्यानंतर एक वाजून पंधरा मिनिटांनी हे जजेस जे भा भारताचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या चेंबरच्या बाजूला एक लॉन बनलेला आहे, त्या लॉनमध्ये सर्व जज एकत्र येतात. ज्या दिवशी क्युरेटिव्ह पिटिशन असते त्या दिवशी जे पाच सदस्य जे सदस्य आहे या संपूर्ण क्युरेटिव्ह पिटिशन जे भारताचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली हे पाच सदस्य ख खंडपीठ आहे, ते पाचही जण एकत्र येतात आणि आल्यानंतर जेवण करतात. जेवण केल्यानंतर साधारणतः एक वाजून पस्तीस मिनिटांमध्ये त्यांचं जेवण चालतं. अशा प्रकारची प्रक्रिया यापूर्वी केलेली आहे. आणि एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी साधारणतः सर्व जज जे आहे हे जे पाचही जज आहे साधारणतः एकत्र होतात. आज दोन याचिका साधारणतः क्युरेटिव्ह पिटिशनसाठी आहे. जर आपल्याला महा महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं, अशोक वोरा विरुद्ध रूपा अशोक वोरा विरुद्ध अशोक होरा ही पहिली केस होती जी क्युरेटिव्ह पिटिशनसाठी दाखल झाली होती. सोबतच आपल्याला माहीत असेल भोपाळ गॅस गळती प्रकरणात जेव्हा निर्णय आला होता त्यानंतर अतिरिक्त याला अर्थ सा म्हणजे मदत करावी, प पुनर्वसन करावं भोपाळ गॅस प्रकरणामध्ये, तर त्या संदर्भात क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आली होती. त्या त्या दरम्यान अशा प्रकारची कुठलीही प्रक्रिया नव्हती, पण त्यानंतर एक नवीन प्रक्रिया सुरू झाली क्युरेटिव्ह पिटिशनची, ज्यामध्ये त्याला सुधारणा विध याचिका असं पिटिशन समोर जातं, सुधारणा याचिका. त्यानंतर घो भोपाळ गॅस प्रकरणामध्ये तीस वर्षानंतर एक मोठा दिलासा भोपाळ गॅस वायू प्रकरणातील जेही पीडित होते त्यांना मिळाला. या प्रकरणामध्ये जर आपल्याला महत्त्वाचं म्हणजे सांगितलं, ई डब्ल्यू एसच्या प्रकरणात जे इतर आर्थिक विकास मागास वर्गाच्या संदर्भात जी याचिका होती, जे दहा टक्के या आरक्षण मिळणार होतं त्या संदर्भातली जी याचिका होती ती देखील क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये दाखल करण्यात आली होती, पण त्यावेळेस ती याचिका नाकारण्यात आली होती. अशी ही प्र संपूर्ण प्रक्रिया असते. आणि आता थोड्याच ज्या पद्धतीने माहिती मिळते आम्हाला, साधारणतः जेव्हा क्युरेटिव्ह पिटिशन असते त्यावेळी त्या चेंबरमध्ये म्हणजे भारताचे सरन्यायाधीश, इतर ज्या भूष न्यायाधीश भूषण गवळी, गवई यासारखे इतरही न्यायाधीश सोबत असतात आणि या पाचही न्यायाधीशाच्या पुढे जेव्हा ही सुनावणी साधारणतः पाच ते सात मिनिटात ही सुनावणी पूर्ण होते. सुनावणी पूर्ण झाल्यानंतर साधारणतः जर ही याचिका दाखल करून घ्यायची असेल आणि ओपन कोर्टात म्हणजे खुल्या न्यायालयात याची सुनावणी करून घ्यायची असेल तर नोटीस जारी होतात आणि जर ही सुनावणी करून घ्यायची नसेल तर सरळ सरळ च्या साधारणतः तीन ते साडेतीनच्या दरम्यान या संदर्भातले जे सुप्रीम कोर्टाचे ऑर्डर येतात, जे वेबसाईटवरती ऑर्डर येतात, त्या ऑर्डरमध्ये स्पष्ट करण्यात येईल की ही याचिका का नाकारण्यात आली. या क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये याचिका नाकारताना काही ज्या प्रमुख मुद्दे आहेत ते जर बघितले तर सर्वात प्रथम जे पाच सदस्यांनी खंडपीठाने न्यायालयाने जे निर्णय दिलेला आहे त्यामध्ये काय आधार घेण्यात आलेला हा निर्णय घेण्याची त्याची तपासणी या पाच सदस्यीय खंडपीठ करतं, जे धनंजय चंद्रचूड यांच्या पुढे आहे, ज्याच्या पुढे क्युरेटिव्ह पिटिशन आहे. त्यानंतरही ते आधार योग्य आहे की नाही याच्या आधारावरती निर्णय घेतला जातो आणि त्यानंतरच या प्रकारचा निर या प्रकारे असं असं म्हणता येईल की नोटीस जारी करावी की नाही करावी या संदर्भात निर्णय घेतला जातो. आपल्याला माहीत असेल की यापूर्वी फक्त पुनर्विचार याचिका हा एक प्रकार होता, पण आता क्युरेटिव्ह पिटिशन ही जास्तीत जास्त लोकांना दिलासा मिळावा यासाठी हा या प्रकारची ही प्रक्रिया सुप्रीम कोर्टामध्ये सुरू करण्यात आली होती. आणि महत्त्वाचं म्हणजे ही दिलासा आणि सुधारणा याचिका जी आहे ते दिलासादायक व्हावी यासाठी ते प्रकरण असते. पण साधारणतः जी सुप्रीम कोर्टाची परंपरा जर आपण बघितलेली आहे आतापर्यंत या संदर्भात आलेल्या केसेसचा उल्लेख जो साधारणतः मी दोन प्रमुख केसेसचा उल्लेख आपल्या पुढे केला होता, रूपा अशोक वोरा वर्सेस अशोक वोरा आणि भोपाळ गॅस वायू वायू गळती प्रकरण या संदर्भातल्या ज्या याचिका आहे या दोन प्रमुख याचिकांमध्ये साधारणतः एका याचिकामध्ये दिलासा मिळाला नव्हता, दुसऱ्या याचिकेमध्ये दिलासा मिळाला होता. त्यामुळे आता मराठा आरक्षणाच्या संदर्भात जी सुनावणी आता सुरू झालेली आहे त्यामध्ये काय दिलासा मिळतो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. विशाल
पण धन्यवाद प्रशांत या सगळ्या तपशिलाबद्दल. त्यामुळे आजची पहिली सुनावणी बघूयात आता नेमक्या काय घडामोडी घडतायत आणि त्याबद्दल काही अंदाज जो आहे तो प्रशांतच्या वतीने देखील या ठिकाणी व्यक्त करण्यात आल्याचं आपण पाहतोय. पुढे पाहूयात, मराठा आरक्षणासाठी क्युरेटिव्ह पिटिशन सर्वोत्तम मार्ग असल्याचं खासदार उन्मेष पाटील यांनी म्हटलंय. शिंदे समिती देखील यासाठी जोरदार प्रयत्न करत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं.
माझ्यासोबत आहेत भारतीय जनता पक्षाचे खासदार उन्मेष पाटील. सर, आपलं स्वागत आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये.
नमस्कार.
सर, आज क्युरेटिव्ह पिटिशनवरती सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे, काय होऊ शकतं?
हे खरं तर मराठा आरक्षणाच्या संदर्भात गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाची जी मागणी होती त्या दृष्टिकोनातून मी साक्षीदार आहे त्या क्षणाचा की नोव्हेंबरच्या अठरामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला ओबीसीच्या आणि एस सी एस टीच्या आरक्षणाला धक्का न लागता पन्नास टक्क्याच्या वर आरक्षणाचा कायदा मंजूर झाला. तो हायकोर्टात टिकला, सुप्रीम कोर्टात देखील त्याला टिकवलं होतं, परंतु दुर्दैवाने सरकार बदलल्याने मधल्या काळामध्ये त्याकडे आपल्याला जे सत्य आहे राजकारणाच्या पलीकडे की कुठेतरी दुर्लक्ष झाल्याने ते फेटाळलं गेलं आणि आज जरांगे पाटलांच्या माध्यमातून पुन्हा हा मुद्दा ऐरणीवर येतोय. खरं तर मराठा समाज आणि जरांगे पाटलांनी खरं तर या मुद्द्याला खरोखर ज्वलंत करून शासनाला देखील आता त्यांनी गंभीरपणे पावलं टाकण्याला भाग पाडले. आणि त्याच्यातला भाग म्हणजे की एक रिव्ह्यू पिटिशन दाखल करता येतं आणि रिव्ह्यू पिटिशनच्या नंतर मात्र पर्याय नव्हता आणि एकमेव पर्याय राज्य सरकारपुढे होता, तो म्हणजे क्युरेटिव्ह पिटिशन. म्हणजे आपण ज्याला म्हणू की त्या क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून हा प्रामाणिक प्रयत्न आहे की जरांगे पाटलांच्या मराठा समाजाला कुठल्याही समाजाला धक्का न लागता संरक्षित आरक्षण, जे जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की विनाकारण ते आशा देणारं किंवा ते झाडावर लटकवलेलं एक फळ नसावं की जे आमच्या हातात येणार नाही, हँगिंग फ्रूट नसावं. आणि म्हणून प्रामाणिकपणे देवेंद्रजींच्या सरकारमध्ये दिलेल्या आरक्षणाला क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून आपल्याला न्याय देता येईल का, जे आता एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा एकत्र येऊन प्रयत्न करतायत की ज्या आता शिंदे भोसले यांच्या समितीच्या माध्यमातून की जो गायकवाड अहवालाचा आयोगाचा अहवाल होता एक्सेप्शनल केस म्हणून क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून जर त्या ठिकाणी न्याय देता आला तर हे संरक्षित चॅलेंज न होणारं आरक्षण असेल, तो प्रयत्न राज्य सरकार जीव की प्राण त्या ठिकाणी करताना आपल्याला दिसतंय.
नवी दिल्ली जर्नलिस्ट उमेशसह प्रशांत रामदास, news eighteen Lokmat.
पुढे बघूयात, पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं तीन शिक्षण अधिकाऱ्यांविरोधात गैरमार्गानं संपत्ती जमा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. टीईटी घोटाळ्यातील मुख्य आरोपी तुकाराम सुपे यांच्यासह आणखी दोन जणांवर कारवाई करण्यात आली. टीईटी घोटाळ्यात अवैधरित्या तुकाराम सुपे यांनी पैसे कमावले होते. सांगली जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षण अधिकारी विष्णू कांबळे आणि त्यांच्या पत्नी जयश्री कांबळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षण विभागातील शिक्षण अधिकारी किरण लोहार यांच्या पत्नी सुजाता लोहार, मुलगा निखिल लोहार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं तीन शिक्षण अधिकाऱ्यांविरोधात गैरमार्गाने संपत्ती जमा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. याचबद्दल अधिक तपशील आपण जाणून घेऊयात. आमचे पुण्याचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. वैभव, काय तपशील याबद्दल?
विशाल, तुकाराम सुपे ज्याला अटक करण्यात आलेली होती सायबर पोलीस पुण्याच्या सायबर पोलिसांकडून टीईटी घोटाळ्या प्रकरणी, याच प्रकरणामध्ये आणखी दोन जणांवर आता कारवाई करण्यात आलेली आहे. तुकाराम सुपे यांनी अवैधरित्या या टीईटी घोटाळ्यामध्ये कोट्यवधी रुपये कमवलेले होते. त्यांच्यासोबत सांगली जिल्ह्यातले सेवानिवृत्त शिक्षक शिक्षण अधिकारी जे आहेत विष्णू कांबळे आणि त्यांच्या पत्नी जयश्री कांबळे यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला. तर सोलापूर जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षण विभागातले शिक्षण अधिकारी जे आहेत किरण लोहार त्यांच्यावरही या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आणि या सगळ्यांच्या विरोधामध्ये जी तक्रार करण्यात आलेली होती अँटी करप्शनकडे डिस्प्रपोर्शनेट ॲसेटची म्हणजे अपसंपदेची, उत्पन्नापेक्षा जास्त मालमत्ता जी आहे ती साठवल्याची किंवा गैरमार्गाने पैसे कमवल्याची या संदर्भातली तक्रार होती. आणि या सगळ्यांची खुली चौकशी जी आहे ती लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं केलेली होती, ज्याच्यामध्ये सुपे यांच्याकडे सुमारे साडेतीन कोटी रुपयांपेक्षा जास्त, तर त्याचप्रमाणे किरण लोहार आणि जे विष्णू कांबळे यांच्याकडे अपसंपदा जी आहे ती मोठ्या प्रमाणावर सापडलेली होती. आणि त्यामुळेच या सुपेंसह या दोन अधिकाऱ्यांवर सुद्धा आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
धन्यवाद वैभव या सगळ्या तपशिलाबद्दल.
मराठा समाजाला सरसकट आरक्षण पाहिजे असून ओबीसी मधून आरक्षण घेण्यावर ठाम असल्याचा पुनरुच्चार मनोज जरांगे पाटील यांनी केला. मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण टिकणार नाही, त्यामुळे ओबीसी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलं.
आम्ही आरक्षण आमच्या हक्काचं ओबीसीतलं मागतोय आणि मराठा म्हणून आरक्षण टिकणार नाही, त्यामुळं मराठा म्हणून आरक्षण चालणार नाही. मराठा आणि कुणबी एकच आहेत आणि आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि आम्हाला सरसकट पाहिजे, त्याच्यावर आम्ही ठाम आहेत आणि ओबीसीतूनच घेणार यावर सुद्धा आम्ही ठाम आहेत आणि ओबीसी म्हणूनच पाहिजे. आपल्याला हे खरं बोलायची सवय. हा, ही मीडियाच्या बांधवांना मला सांगितलं की पस्तीस लाख पुरावे आत्तापर्यंत सापडले. मग मीडिया कधीच चुकीचा स्टेटमेंट देत नाही, कधीच. आणि यांच्या भरोश्यावर तर आमचं आंदोलन आज गोरगरिबांच्या लेकराला न्याय मिळायला लागला. हो, हे श्रेय आम्ही का देतोय की केलं त्यांनी केलं, रात्रंदिवस समाजाने कष्ट घेतलेत, तसं मीडियाच्या बांधव ही बारीक बारीक सारीक सारीक गोष्टी शोधून आणतात आणि त्यांनी पस्तीस लाख मिळाले त्या सरकारी नोंदी आहेत. पस्तीस लाखांवरती जवळपास अडीच ते दोन कोटी मराठ्यांना फायदा होणार आहे.
मराठा समाजाला आरक्षण दोन दिवस उशिरानं मिळालं तरी चालेल असं वक्तव्य जे ते जरांगे पाटलांनी केलं. यवतमाळमध्ये ओबीसी बांधव आणि बारा बलुतेदारांसोबतच्या बैठकीदरम्यान ते बोलत होते.
मी समाजाच्या शब्दाच्या पुढे जात नाही. आरक्षण दोन दिवस लेट मिळालं तरी चालतंय, पण मला माझ्या समाजाचा विश्वासघात नाही होऊ द्यायचा, मला नाही घात होऊ द्यायचा.
सर्वच मराठा कुणबी प्रमाणपत्र घेतात आणि त्यामुळं मराठा समाजाचं शिल्लक राहणार नाही असं परखड मत मंत्री भुजबळ यांनी व्यक्त केलंय. मागासवर्गीय आयोग आता मराठा आयोग झालाय, जात पडताळणी करतानाही दादागिरी केली जाईल असा आरोप त्यांनी केला.
आता या आयोगाचे सुद्धा सगळे लोक राजीनामे देत आहेत. आता ओबीसीचा आयोग राहिला नाही, आता मराठा आयोग झालेला आहे. मला असं वाटतं आता बाकीच्या काही गोष्टी करण्याची आवश्यकता दिसत नाही. याचं कारण असं आहे की सगळेच मराठा समाजाचे लोक जे आहेत हे कुणबी सर्टिफिकेट घेत आहेत आणि ओबीसीमध्ये येत आहेत. त्याच्यामुळे आता मराठा हा महाराष्ट्रामध्ये शिल्लकच राहणार नाही, सगळे कुणबीच होणार आहे. म्हणजे बाकीच्या उपायाची काही गरज आहे असं मला काही वाटत नाही. अरे पण सगळेच्या सगळेच मराठा जर जर कुणबी म्हणून जर येत आहेत ह्या ओबीसीमध्ये, तर बाकी बाहेर कोण राहणार आहे आता मग?
उद्यापासून नागपुरात विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू होतं आणि या अधिवेशनात संविधानाची कुठेही पायमल्ली होणार नाही अशी माहिती विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांनी दिली. संविधानाचा आदर ठेवून कामकाज करणार असून अधिवेशन काळात आमदार अपात्रतेवर सुनावणी घेणार असल्याचं नार्वेकरांनी सांगितलं.
अपात्रतेसंदर्भातला निर्णय हा लवकरात लवकर घेण्याचा माझा प्रयत्न आहे. सुप्रीम कोर्टाने पण याविषयी एकतीस तारखेपर्यंत निर्णय व्हावा अशी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि स्वाभाविक आहे, माझा पण हाच प्रयत्न आहे की लवकरात लवकर हा निर्णय व्हावा आणि म्हणूनच अधिवेशन असतानाही अधिवेशन काळात संपूर्ण अधिवेशन काळात या अपात्रतेच्या याचिकांवरती सुनावण्या घेऊन निश्चितपणे लवकरात लवकर मी निर्णय घ्यायचा प्रयत्न करणार आहे.
उद्यापासून नागपुरात विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू होतं आणि या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या नेत्यांची नागपूरच्या रवी भवनमध्ये बैठक पार पडली. या बैठकीत सत्ताधाऱ्यांच्या चहापानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला. महाविकास आघाडी नेत्यांचा या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. पुढली बातमी अशी आहे की अनिल देशमुख यांचे दिवस संपले असून त्यांची ही अखेरची निवडणूक आहे आणि त्यांचं राजकारण आता संपलंय अशी घणाघाती टीका मंत्री आत्राम यांनी केली. तसंच शरद पवार गटाचे आमदार कार्यालयात आले तर त्यांना चहा नाश्ता देऊ, ते सर्व आमदार लवकरच आमच्या गटात येतील असा दावाही त्यांनी केला. तर अजित पवारांकडे गेलेले आमदार द्विधा मनस्थितीत असून तेच पुन्हा शरद पवार गटात येतील असा दावा आमदार देशमुखांनी केला.
मागे तुम्ही बोलले की त्यांच्यासोबत असणारे अनेक नेते तुमच्यासोबत येण्यास तयार आहे, पण अजून काही कोणी आलेलं नाहीये.
आता असं आहे, ते वेळ पाहून थोडा त्याला काही लोकांना वेळ लागते यायला. येत
शिवसेना के भी दो गुट हुए.
हां ते हां ते येण्याकरता वेळ लागतो. त्या दृष्टीने ते येण्या येण्याचा आम्ही अपेक्षा करत आहोत, येतील केव्हा तरी. माझ्यात जे टार्गेट होतं पंचेचाळीस, ते लवकर होईल.
अजित पवार बरोबर जे आमदार गेलेत ते अजूनही द्विधा मनस्थितीत आहे. त्यातले अनेक आमदार आमच्या संपर्कात आहे, माननीय पवार साहेबांच्या संपर्कात आहे, जयंत पाटलांच्या संपर्कात आहे, आमच्या संपर्कात आहे. आता त्यांचं एकच म्हणणं आहे की जेवढी जास्तीत जास्त कामं काढता येईल सरकारकडनं मतदारसंघासाठी तेवढे काढून घ्या आणि त्याच्यानंतर अनेक आमदार घरवापसी त्यांची होणार आहे. हे शंभर टक्के यामध्ये आपल्याला दिसेल की पुढील काळामध्ये अनेक आमदारांची घरवापसी झालेली दिसेल.
पुढे पाहूयात, ईव्हीएम मशीनवर संशय घेणं म्हणजे मतदारांचा अपमान असल्याचा आरोप भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंनी केला. दोन हजार एकोणीस मध्ये तुमचे खासदार निवडून आल्यावर तेव्हा का नाही असा संशय घेतला असा सवाल बावनकुळेंनी केला. इंडिया आघाडीनं पराभव मान्य करून जनतेनं त्यांना नाकारलं हे मान्य करावं असा टोलाही त्यांनी लगावला.
तेव्हा जे आमच्या युतीमध्ये होते तेव्हा मशीनवर निवडणुका झाल्या. त्यांचे खासदार, त्यांचे आमदार त्यावेळी शिवसेनेत निवडून आले तेव्हा ते योग्य होते. खरं तर मशीनवर आक्षेप घेणे, कुणीही या देशामध्ये कुणीही मशीनवर आक्षेप घेणे म्हणजे दिलेल्या मतदाराच्या मतदानाचा अपमान करणे आहे. काँग्रेस आणि इंडिया आघाडीचे जे लोक आहेत जे मशीनवर आक्षेप घेत आहे त्यांना माझा सवाल आहे की तुम्ही त्या मतदाराचा अपमान करताय ज्यांनी तुम्हाला मत ज्या ठिकाणी मत टाकला आहे.
तर ईव्हीएमच्या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. ईव्हीएमला भाजपनंच विरोध केला होता अशी टीका संजय राऊतांनी केली. तर ईव्हीएमवर संशय घेण्याआधी राऊत आणि उद्धव ठाकरेंनी राजीनामा द्यावा असं आव्हान आमदार नितेश राणेंनी केलंय.
भारतीय जनता पक्षानंच ई व्ही एमवरती शंका घेतली होती, आपल्याला माहीत असेल. काँग्रेसची राजवट असताना ई व्ही एम घोटाळा होऊ शकतो, ई व्ही एम हॅक होतात, हा सगळ्यात पहिला मुद्दा डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी, डॉक्टर किरीट सोमय्या यांचे लाडके यांनीच तर कोर्टामध्ये पिटिशन्स केले होते की बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या म्हणून. आम्ही नाही केली. फक्त त्या देशातली एकच निवडणूक, फक्त एक निवडणूक कोणतीही, ही तुम्ही बॅलेट पेपरवरती घ्या.
उद्धव ठाकरे आणि त्याचा कामगार एक निवडणूक बॅलेट पेपरवर घ्या असा आग्रह धरायला लागला. मग हाच आग्रह कर्नाटकच्या निवडणुकीच्या निकालानंतर का केला नाही? कारण का मातोश्रीची नवीन मम्मी रागवेल म्हणून. संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरे न खरीच हिंमत असेल दोघांनी आपल्या विधान परिषद आणि राज्यसभेच्या निव राजीनामा द्यावा आणि परत निवडून येऊन दाखवावं.
दुसरीकडे मंत्रिमंडळ विस्ताराकडे डोळे लावून बसलेले आहेत अनेक जण आणि आता यामध्ये आणखी एका नावाची भर पडली. भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंनाही मंत्रिपदाचे वेध लागल्याचं लातूरमधील एका कार्यक्रमामध्ये दिसून आलं. लातूरमध्ये पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी केलेल्या मंत्रिपदाच्या मागणीला बावनकुळेंनीही दुजोरा दिला. तुमचा निरोप मी योग्य ठिकाणी पोहोचवतो असं मिश्किलपणे त्यांनी म्हटलं.
तुमच्या मनात काय दिसतंय मला माहिती आहे. काय माहित आहे? तुमचा निरोप मी योग्य ठिकाणी पोहोचवतो. मी वकील आहे, चिंता नका करू. पक्षाचे अध्यक्ष वकील आहे, नेता देवेंद्रजी आहे. देवेंद्रजीला तुमचा निरोप सांगतो.
यानंतरच्या घडामोडी आपण जाणून घेऊयात. महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादरमधील चैत्यभूमीवर जनसागर लोटलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर मोठ्या संख्येने अनुयायी आलेत आणि या अनुयायांसाठी दादरच्या शिवाजी पार्कमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या वतीने राहण्याची खाण्याची व्यवस्था करण्यात आली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आज होत आहे आणि आपण बघत असाल दादरच्या चैत्यभूमीवर महामानवाला अभिवादन करण्यासाठी लाखोंचा नव्हे तर करोडोंचा जनसमुदाय या ठिकाणी लोटलेला आहे.
सोबत घ्या.
बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं अत्यंत सुबक अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण बघत असाल हे पंडाल जे आहे ते उभारलेले आहेत, जेणेकरून जे अनुयायी या ठिकाणी येणार आहेत त्यांची राहण्याची, त्यांची झोपण्याची, संपूर्ण खाण्याची व्यवस्था या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. ॲम्ब्युलन्स उभे आहेत या ठिकाणी, जेणेकरून कुठल्या अनुयायाला काही कुठली दुखापत झाली किंवा काही बरं वाईट झालं तर ते ॲम्ब्युलन्स जे आहे ते रुग्णालयामध्ये घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी रुग्णवाहिका ज्या सज्ज आहेत.
दादापीर जवळपास कुठे हरवले असतील.
आपण बघत असाल हे पंडाल आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे हे पंडाल महानगरपालिकेच्या वतीनं उभारण्यात आलेले आहे उभारण्यात आलेले आहेत. ज्या ठिकाणी आपण बघत असाल अग्निशमन केंद्र आहे, जर आगीची घटना घडली तर तात्काळ त्या ठिकाणी ती आग विझवण्यात येईल अशा प्रकारची दक्षता बाळगण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे गृह खात्यांकडून पोलिसांची चोख व्यवस्था आहे.
चंद्रप्पा मादरकर, चंद्रप्पा मादरकर जहां कहीं पे भी हो कंट्रोल रूम में आ जाए, आपका इंतजार कर रहे.
या ठिकाणी पोलीस आपण बघत असाल ठिकठिकाणी या ठिकाणी पोलीस यंत्रणा उभी आहे, प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी पोलीस उभा आहे. आणि त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकारची या ठिकाणी अस्वच्छता होऊ नये, घाण पसरू नये म्हणून स्वच्छता दूत या ठिकाणी आपण बघत असाल हात या ठिकाणी हातामध्ये झाडू घेऊन आणि पिशव्या घेऊन या ठिकाणी सज्ज आहेत, जेणेकरून हा संपूर्ण परिसर जो आहे हा स्वच्छ राहील अशा प्रकारची एकंदरीत व्यवस्था आहे राज्य शासन आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
हाँ, गुरु साहब आपका इंतजार कर रहे हैं. बेटी. मुंबई महानगरपालिका माननीय सहाय्यक आयुक्त जीवित विभाग यांच्या विद्यमाने संपूर्ण दादर परिसरामध्ये दादर स्टेशन पासून चैत्यभूमी, शिवाजी पार्क, माहीम, प्रभादेवीपर्यंत
त्यामुळे अनुयायी ज्या या ठिकाणी येतात, लाखो नव्हे तर करोडोंच्या संख्येने अनुयायी या ठिकाणी येतात आणि महामानवाला अभिवादन करतात आणि त्या अनुयायांना कोणत्याही प्रकारची असुविधा होऊ नये म्हणून संपूर्ण चोख व्यवस्था ही राज्य सरकार आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
जागोजागी स्वच्छतेचा दर्जा कायम राहावा यासाठी अनेक स्वयंसेवक स्वच्छता दूत या ठिकाणी कार्यरत आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह प्रमोद पाटील, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.
आणि यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त news eighteen lokmat.